आज मी इथे नारळी पौर्णिमेनिमित्त एकदम खुसखुशीत भरपूर लेअरवाल्या आणि चार ते पाच दिवस टिकणाऱ्या अशा ओल्या नारळाच्या करंज्या केलेल्या आहेत आणि ह्यासाठी लागणारी परफेक्ट साहित्य आणि परफेक्ट कृती मी तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर ते एका परातीमध्ये इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे, त्याचबरोबर दोन टेबलस्पून मी इथे बारीक रवा घेतलेला आहे, पाव चमचा इथे मी मीठ घेतलेला आहे आणि एक टेबलस्पून तूप मी छान असं गरम करून घेतलं होतं, ते मी या पिठामध्ये घालणार आहे. त्यामुळे काय होतील, आपले जे कुर-, करंज्या आहेत ना त्याची पारी अगदी छान खुसखुशीत होईल. आता सुरुवातीला तूप गरम असल्यामुळे चमच्याने मिक्स करून घेतलं आणि मग आता मी ते सर्व जे तूप आहे ना ते पिठाला अगदी छान चोळून घेणार आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ फार घट्ट मळू नका किंवा फार पातळही मळायचं नाही, तर मीडियम सॉफ्ट असं पीठ आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. फार घट्ट पीठ मळलं तर ह्यामध्ये आपण जो रवा घातलेला आहे ना तो फुलायला त्याला जागा मिळणार नाही, तो रवा फुलणार नाही आणि त्यामुळे आपल्या करंज्यांना ना वर असा रवा लागेल. त्याचप्रमाणे जर का तुम्ही फार पातळ मळलं तर काय होईल, आपल्या ज्या करंज्या आहेत त्या मऊ होतील. तर आपल्याला अगदी छान अशा खुसखुशीत करंज्या हव्या असतील तर मीडियम सॉफ्ट कणिक इथे मळून घ्यायचं आहे. वरून थोडासा आता आपण तेलाचा हात लावूया आणि पुन्हा हलकसं मळून घेऊया आणि आपल्याला हे झाकून साधारण अर्धा तास बाजूला ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत हे पीठ रेस्ट होत आहे ना तोपर्यंत आता आपण त्याचे सारण बनवून घेऊया. तर एका पॅनमध्ये इथे मी थोडंसं तूप घेतलेलं आहे. मी थोडेसे ड्रायफ्रुट्स म्हणजे काजू आणि बदाम अगदी बारीक चिरून घेतले होते, ते ह्यामध्ये आपण हलके हलके परतून घेणार आहोत. हे हलकेसे गुलाबी रंगावर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आणि मग ह्यामध्ये आपल्याला घालायचे आहे एक टेबलस्पून खसखस. खसखस सुद्धा आपण हलकीशी परतून घेऊया आणि मग आपण ह्यामध्ये घालायचं आहे एक वाटी ओलं खवलेलं खोबरं. आता इथे ना मी पूर्ण रेसिपीमध्ये एकच माप, वाटी मापासाठी घेतलेली आहे. ज्या वाटीने आपण पीठ घेतलं होतं ना त्याच वाटीच्या मापाने आता मी इथे खोबरं सुद्धा घेतलेलं आहे. आता हे आपण चांगलं ना थोडं कोरडं होईपर्यंत व्यवस्थित मीडियम फ्लेमवर चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल, खो-, खोबरं छान कोरडं झालं ना की आपल्या ज्या करंज्या आहेत ना ते जास्त दिवस टिकतील. जर का खोबरं ओलंच राहील, त्याच्यामधलं मॉइश्चर जर का तसंच राहिलं तर आपल्या करंज्या लवकर खराब होतील. तर छान असं खोबरं आता कोरडं झालेलं आहे. आता त्याच वाटीच्या मापाने इथे मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. गॅस फार फास्ट ठेवू नका आणि मीडियम फ्लेमवर हे असं छान परतत राहत आपल्याला चांगला हा गूळ वितळ-, वितळवून घ्यायचा आहे. अगदी एक तीन ते चार मिनिटातच हा गूळ छान वितळलेला आहे आणि मिश्रण छान एकजीव झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे अर्धा टीस्पून वेलची पूड आणि त्याचप्रमाणे थोडंसं ना जायफळ आता ह्यामध्ये किसून घालायचं आहे, त्यामुळे अगदी छानच याची चव लागते. तर जायफळ असं किसून घातलेलं आहे, हे छान मिक्स करून घेऊया आणि मग आपण हे गॅस बंद करूया आणि हे सारण जे आहे ना ते चांगलं थंड होऊ देऊया.
आता मी इथे ना दोन टेबलस्पून तांदळाचं पीठ घेतलं आणि त्याचबरोबर एक टेबलस्पून मी इथे तूप घेतलेलं आहे. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला तुम्हाला हे फारच कोरडं वाटेल, पण जसं जसं तुम्ही हे मिक्स करत जाल, हे फेटत जाल, तसं तसं हे मिक्सचर जे आहे ना ते छान क्रीमी होत जाईल. आणि तुम्ही बघू शकता आता एक तीन ते चार मिनिटं मी त्याला सतत असं ना फेटत राहिले होते, त्यामुळे अगदी मिश्रण छान क्रीमी झालं आहे. आता हे मिश्रण मी बाजूला ठेवलेलं आहे आणि आपण जे पीठ रेस्ट करायला ठेवलं होतं ते चेक करूया. ते छान असं रेस्ट झालेलं आहे, अर्धा तास झाला होता. पुन्हा थोडंसं ते मी मळून घेतलं होतं आणि आपण फुलक्यांसाठी जेवढे गोळे करतो ना तेवढे मी ह्यापासून गोळे करून घेतले होते. तर साधारण ह्या पिठामध्ये मी माझे आठ गोळे तयार झाले होते. तर आता आपण काय करायचं, ह्या गोळ्यांपासून ना छोट्या छोट्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. जर का तुम्ही हे पीठ परफेक्ट मळलं असेल ना तर तुम्हाला हे लाटताना पीठ किंवा तेल लावायची गरज पडणार नाही. आपोआपच ह्या तेल पोळपाटावर छान अशा सरकल्या जातील आणि छान अशा ह्याच्या पोळ्या बनल्या जातील. तर ह्याची एक पोळी तयार झालेली आहे, मी बाजूला ठेवून दिले आणि अशाच पद्धतीने मी बाकीच्या पोळ्यासुद्धा लाटून घेतल्या होत्या. तर आठ पोळ्या मी इथे लाटून घेतल्या आहेत. जोपर्यंत मी ह्या सर्व पोळ्या लाटून घेते तोपर्यंत तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही हा व्हिडिओ जगाच्या, देशाच्या किंवा महाराष्ट्राच्या कोणत्या भागातून पाहतात आणि हे जाणून घ्यायला मला फारच आनंद होईल. आता आपल्या ह्या सर्व पोळ्या लाटून झालेल्या आहेत आणि आता आपण काय करायचं, त्यापैकी एक पोळी मी ते घेतलेली आहे. आपण जे पिठाचं मिश्रण केलं होतं ते आता आपण ह्याला सगळीकडे पूर्ण व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. त्यावर आता आपण दुसरी पोळी ठेवूया, व्यवस्थित पसरवून ठेवूया आणि मग आपण त्याच्यावर पुन्हा ते पूर्ण पीठ आपल्याला लावून घ्यायचं आहे. पुन्हा त्याच्यावर तिसरी पोळी ठेवूया आणि पुन्हा त्यावर आपण तयार केलेलं पिठाचं आणि तुपाचं मिश्रण लावून घ्यायचं आहे. हे मिश्रण लावल्यामुळे काय होतं, आपल्या ज्या करंज्या आहेत ना त्यांना छान अशा लेयर्स येतात आणि त्या अगदी छान खारीसारख्या खुसखुशीत अशा लागतात. अशा प्रकारे मी ह्या चार ते पाच पोळ्यांची आपल्याला एक अशी लेअर बनवून घ्यायची आणि आता आपण हे पुन्हा सगळ्या लेअर लावून झाल्या की वरच्या पोळीला काही लावायचं नाहीये आणि आपल्याला पुन्हा लाटण्याने हे सर्व एकत्र असं छान लाटून घ्यायचे. तुम्ही बघू शकता अगदी छान अशा पसरल्या जातात आणि पटकन लाटूनही होतात. अगदी छान अशी मोठी पोळी अशी आपली लाटून झालेली आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ती अशा प्रकारे रोल करून घ्या व्यवस्थित, थोडासा घट्ट असा रोल करून घ्यायचा आपल्याला आणि रोल करून झाल्यावर त्याचा एंड जो आहे ना तो पुन्हा आपण चांगला चिटकवून पुन्हा असा हलक्या हाताने आपल्याला चांगला रोल करून लांब करून घ्यायचा आहे. आता आपण एक एक इंचाचे असे ह्याचे गोळे कट करून घेऊया. साधारण ह्यामध्ये आठ एक आठ एक गोळे, गोळे बनले होते आपले.
हे आता आपले रेडी आहे. तुम्हाला एक दाखवते बघा, तुम्हाला हे बघा अशा प्रकारे हे बनले असतील. त्याचमुळे ज्या आपल्या करंज्यांना छान अशा लेयर्स येतात. तर आपल्या आता मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हाताच्या पंजाने ते असे पसरवून घ्यायचे आहेत. तशा प्रकारे मी सर्वच करून घेतलेले आहेत. आणि आता आपण तुम्हाला दाखव करंजी करून घ्यायची आहे. तर एक एक गोळा घ्यायचा आहे, त्याचा मीडियम आकाराची अशी एक लाटी करून घ्यायची आहे. फार जाड ठेवायची नाही आहे किंवा फार पातळी ठेवायची नाही, मीडियम अशी पारी आपल्याला करायची आहे. त्याच्यामध्ये अगदी फार असं सारण नाही भरायचं, थोडंसं एक टेबलस्पून एवढं सारण मी ह्यामध्ये भरलेलं आहे. आणि साईडने अशा प्रकारे त्याच्या कडा आपण बंद करून घेऊया. व्यवस्थित कुठूनही सारण बाहेर येता कामा नये आणि कुठूनही पारी जी आहे ना ती फाटता कामा नये. अशा प्रकारे चिरणीने आपण आता हे चिरून घेऊया. चिरणीला सुद्धा कधी कधी धार नसते, त्यामुळे व्यवस्थित कापल्या जात नाहीत आणि त्यामुळे मला ह्याच्या ज्या साईड्स आहेत ना ह्याला छान अशा डिझाईन आली नाही, त्यामुळे पुन्हा मी एक, एक दुसरी तुम्हाला दाखवते आहे, ट्रिक दाखवते. तर इथे मी पुन्हा एक करंजी बनवून घेतली आहे, त्याच्या कडा छान अशा दाबून घेतलेल्या आहेत. चिरणीने सुरुवातीला मी छान चिरून घेतलं आणि मग व्यवस्थित असं एक फोर्क घेतला, काटा घेतला आणि त्याच्या ज्या कडा आहेत ना अशा प्रकारे त्याला दाबून अशी एक डिझाईन बनवून घेतली, त्यामुळे छान दिसतात या करंज्या. अशा प्रकारे माझ्या सर्व करंज्या तयार झालेल्या आहेत. साधारण ह्यामध्ये एक बारा ते चौदा करंज्या तयार झाल्या. एकीकडे मी तेलही तापत ठेवलं होतं आणि सुरुवातीला मी गॅस थोडासा फास्ट ठेवून तेल छान गरम करून घेतलं आणि त्यानंतर मी गॅस मीडियमवर केला आणि मग आपण ह्यात मीडियम फ्लेमवर आपल्याला ह्या करंज्या चांगल्या गुलाबी रंगावर येईपर्यंत, सोनेरी रंगावर येईपर्यंत छान तळून घ्यायच्या आहेत. गॅस फास्ट ठेवू नका, नाहीतर करंजी जी आहे ना ती खुसखुशीत होणार नाही, ती बाहेरून पटकन आपल्याला रंग बदलेल त्याचा, पण आतून त्याचे जे पीठ आहे ना ते शिजणार नाही. म्हणून मीडियम फ्लेमवर तीन ते चार मिनिटं छान असं हे तळून घ्यायचं आहे. त्यामुळे आतूनही ती छान क-, तळली जाईल आणि आपल्या करंज्या आहेत ना त्या अगदी छान खुसखुशीत होतील. तुम्ही जर का हा व्हिडिओ अजूनपर्यंत पाहत आहात ना तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि आवडला असल्यास आपल्या फॅमिलीबरोबर, फ्रेंड्सबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर ह्या नारळी पौर्णिमेला तुम्ही सुद्धा ही रेसिपी तुमच्या घरी ट्राय करा आणि अशाच छान छान रेसिपीसाठी Ritika Sawant Kitchenला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, फेसबुकवर फॉलो करा आणि इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करा. तर तुम्हाला आता ही रेसिपी करंजी मी तोडून दाखवते, अगदी खुसखुशीत झालेली आहे आणि आतून सुद्धा गोडीला एकदम परफेक्ट आहे. रक्षाबंधनाच्या तुम्हाला सुद्धा हार्दिक शुभेच्छा आणि भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये एका मस्त चविष्ट रेसिपी बरोबर. तोपर्यंत बाय बाय.